दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पीएम श्री जिल्हा परिषद मुलींची शाळा देवगाव येथील अनाथ, गरीब, गरजू, होतकरू विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर अध्यक्षस्थानी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, संचालक देविदास चेळेकर, योगेश कुंदूर, प्रसिद्धी प्रमुख सुहास चंचुरे, मुख्याध्यापक प्रशांत लंबे, सिद्धू बेऊर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जयश्री मेलगे पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन वैशाली कुलक- कुलकर्णी यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील मुख्याध्यापक प्रशांत लंबे, शिक्षक वर्ग संगीता कुलकर्णी, वैशाली कोरे, शीतल पाटील, प्रणाली जमादार यांनी परिश्रम घेतले. या शैक्षणिक साहित्यासाठी दानशूर व्यक्ती काशीनाथ राठोड, माऊली तळीखेडे, नगरसेवक विनोद भोसले, समाजसेवक शिवमभैया सोनकांबळे यांचे विशेष सहकार्य लाभले.
आज आमच्या पी एम श्री जिल्हा परिषद शाळा देगाव मुली येथे आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने जवळपास एकोणपन्नास गरजू विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. आमची शाळा ही हद्दवाढ भागामध्ये असून अतिशय गर गरीब आणि होतकरू अशा मुली इथे शिकतात आणि या विद्यार्थिनींना खरंच आवश्यक असलेल्या अशा शैक्षणिक साहित्याचं वाटप आपल्या संस्थेमार्फत करण्यात आलं. त्याबद्दल मी संस्थेचे मनस्वी आभार मानते. तुमची ही जी मदत आहे ती निश्चितपणे त्यांचा जो शैक्षणिक प्रवास आहे तो सुखकर आणि सहज होण्यास मदत होईल यात शंका नाही. पुन्हा एकदा या संस्थेचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार.